माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पूर्वपरवानगीशिवाय मुलाला इंजेक्शन दिल्यानं आपल्या मुलाचा मृत्यू झाल्याप्रकरणी आईने दिलेल्या तक्रारीवरून डॉक्टर विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये भादवी कलम तीनशे चार अन्वये गुन्हा नोंदवला गेला आहे. ही घटना तेवीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी घडल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी रहिमतबी हुसेनाब केन्नीवाले, वय वर्ष पन्नास, राहणार आळंद, जिल्हा गुलबर्गा यांनी फिर्याद दिली असून जिलानी हुसेनसाब केन्नीवाले, वय वर्ष सतरा असे मयत मुलाचे नाव आहे. Doctor Naveed Subhash Totla, multi speciality hospital Solapur असे गुन्हा नोंदवलेल्या डॉक्टरांचे नाव आहे. या फिर्यादीमध्ये म्हटले आहे की फिर्यादीचा मुलगा जिलाने याने दोन वर्षापूर्वी ॲसिड प्राशन केला. त्याला उपचारासाठी सोलापुरातील अग्रवाल नर्सिंग होम येथे दाखल केले असता या हॉस्पिटलमधील डॉक्टर नवीन तोतला यांच्या उपचारासाठी ते पाहणी करत होते. उपचारानंतर मुलाची तब्येत सुधारल्याने अग्रवाल नर्सिंग होम येथून डिस्चार्ज देण्यात आला. त्यानंतर पंधरा दिवसांनी फिर्यादी मुलाला चेकअपसाठी डॉक्टर अग्रवाल नर्सिंग होममध्ये आले. डॉक्टर अग्रवाल यांनी डॉक्टर तोतला यांना मुलावर उपचार केल्याचे त्यांच्याकडे सांगण्यात आले. त्यानुसार फिर्यादी मुलाला तोतलास मल्टीस्पेशालिटी येऊन घेऊन गेले असता डॉक्टर तोतला यांना फिर्यादीमध्ये मुलाला खाल्लेले पचतच नाही, उलटे होईल असं सांगितल्याने त्यांनी मुलाला एक इंजेक्शन दिले. इंजेक्शन देतेवेळी जिलानी शुद्धीवरच होता असे फिर्यादीचे म्हणणे आहे. इंजेक्शन दिल्यानंतर डॉक्टरांनी जिलानीच्या तोंडात नळी घातली. त्यावेळी जिलानीला त्रास होऊ लागल्याने जिलानीला आणखी एक इंजेक्शन दिले. यानंतर तो बेशुद्ध पडला. यानंतर डॉक्टरांनी जिलानीच्या तोंडातील नळी काढून रुग्णवाहिकेतून आधार हॉस्पिटल ते पाठवून दिले. आधार हॉस्पिटल ते दाखल होताच उपचारापूर्वी जिलानी मृत झाल्याचे आधार हॉस्पिटल येथील डॉक्टरांनी सांगितले. सदर बाजार पोलिसांनी नमूद डॉक्टर विरुद्ध भादवी कलम तीनशे चार अन्वये गुन्हा नोंदवला गेला आहे व या घटनेचा पुढील तपास महिला फौजदार भट्टे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.